सर, मनोज जरांगे पाटील हा दररोजचा विषय खरं तर झालाय. आज दौऱ्याला सुरुवात करतानाच माझ्या नादी लागाल तर एकही सोडणार नाही, कोणालाही हे करणार नाही, अशा पद्धतीचा धमकीवाला इशारा त्यांनी तुम्हाला दिला.
मला वाटतं पहिल्या दिवसापासून मी हेच सांगतोय की धमक्या, इशारे, द्वेषानं बोलणं आणि कुत्सितपणाचं दुसऱ्याविषयी बोलणं त्यांनी टाळावं, अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतोय. परंतु मी म्हटलं तसं की ते सोडून ते कोणालाच मोजायला तयार नाहीत. आता सगळ्या पक्षांमध्ये मराठा समाजाची लोक नेतृत्व करतायत. किंबहुना दोन चार अपवाद वगळले तर या महाराष्ट्राचं नेतृत्वच मराठा समाजाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आता प्रत्येक जात तुम्हाला मोठी की पक्ष मोठा अशा प्रकारचं मला वाटतं समाज विघातक वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी करू नये. कारण तुम्ही हेही एक लक्षात ठेवा की या ठिकाणी पक्ष मोठा, पक्ष बाप की कोण बाप यापेक्षा आंदोलनाचा बाप हा मराठा समाज आहे. जो मराठा समाज सर्व पक्षात आहे, सर्व विभागात आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा एकमेकांचा बाप काढणं हे त्या ठिकाणी आपल्याला अधिकार कोणी दिलेला नाही. नारायण राणेंसारख्या ज्येष्ठ नेत्यांना अरेतुरे बोलणं, त्यांची धुलाई करणार बोलणं, छगन भुजबळांविषयी त्या ठिकाणी अश्लाघ्य बोलणं, चंद्रकांत दादांना त्या ठिकाणी चंपा बोलणं आणि त्यामुळं मला वाटतं अशा प्रकारचं बोलणं मराठा समाजातल्या कुठल्याही विचारवंत समंजस असा मराठांना त्या ठिकाणी आवडणारं नाही आहे. आणि त्याचबरोबर माझी पुन्हा त्या ठिकाणी त्यांना सांगणं आहे, मागणी आहे, मी काय वेडाबिडा झालेलो नाही आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी मराठा समाजाच्या लेकराला उघडं पाडायचा हा माझा अजिबात उद्देश नाही, असण्याचं काही कारण नाही. उलट मराठा समाजाचं लेकरू जागरूक त्या ठिकाणी राहिलं पाहिजे, कारण समाजाला आज अपेक्षा आहेत आणि त्याच्यामुळे कोणतरी या लेकराला त्या ठिकाणी चालवू नये आणि आपलं राजकारण त्या ठिकाणी करू नये अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून आहे आणि त्यांच्या चिंतेपोटी, कारण मराठा समाजाला बरेच वर्षानं त्या ठिकाणी आपलं कोणतरी भूमिका घेऊन काम करतंय हा विश्वास त्यांना जो येऊ घातला होता तो जाऊ नये याची काळजी त्या ठिकाणी आम्ही घेतोय. आणि मला वाटतं देवेंद्रजींचा आकस पोटशूळ अजून काय त्यांचं कमी होत नाही. आणि माझं तेच सांगणं आहे की देवेंद्रजींनी मराठा समाजाचं भविष्य घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. मराठा समाजाचं भविष्य नासवण्याचा कोणी प्रयत्न केलाय, ज्यांनी एवढे वर्ष नेतृत्व केलं त्यांनी मराठा समाजाच्या भविष्यासाठी काहीच केलं नाही, त्यांना एका शब्दाने आम्ही विचारत नाही. आणि ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण त्या ठिकाणी दिलं, टिकवलं, फेटाळलं गेलं नाही, त्यांना दोष देणार. ज्यांनी सारथी काढली, ज्यांनी त्या ठिकाणी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1 लाख उद्योजकांना त्या ठिकाणी उभं केलं नरेंद्र पाटलांच्या पुढाकारानं, ते कसं काय समाजाचं अहित त्या ठिकाणी बघू शकतात. परंतु त्यांना देवेंद्र द्वेष आहे, देवेंद्रजी हा त्यांच्या राजकारणाचा टार्गेट आहे आणि त्याच्यामुळे ते आता आरक्षणावर बोलत नाहीत, मराठा समाजाच्या प्रश्नांवर बोलत नाहीत, नेमकं काय हवंय ते त्या ठिकाणी सरकारशी चर्चा करत नाहीत. आता चर्चेत ना काय होणार, आता आम्ही भेटणारच नाही, आता आम्ही सरकार त्या ठिकाणी आणू. सरकार कुणाबरोबर आणणार आहात त्यांना विचारा एकदा की ओबीसीतना मराठा आरक्षण द्यायला तुमची काय भूमिका आहे. विचारा शरद पवार साहेबांना, विचारा उद्धवजी ठाकरे साहेबांना, विचारा नाना पटोलेंना, परंतु त्यावर ते काहीच त्या ठिकाणी बोलत नाहीत. केवळ हमरी तुमरीवर येणं, एकेरी बोलणं, ज्येष्ठ नेते ज्यांचं या समाजासाठी किंबहुना महाराष्ट्रासाठी योगदान आहे त्यांना आरेतुरे बोलणं, त्या ठिकाणी घाणेरड्या शब्दात त्यांची बिभत्सना करणे, मला वाटतं हे समाजालाच नाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही सुसंस्कृत जनतेला त्या ठिकाणी आवडणारं नाहीये. आणि त्याच्यामुळे ह्याला फिरून देणार नाही, त्याला फिरून देणार नाही, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना भाषण स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. म्हणूनच आज आपण मोकळेपणानं भूमिका मांडताय, मोकळेपणानं त्या ठिकाणी फिरू शकतो. आणि त्याच्यामुळे राज ठाकरेंना धाराशिवच्या बाहेर जाऊ दिलं नसतं, अमकं तमकं. मला वाटतं अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं त्या ठिकाणी काम करू नका. शांतता रॅली आहे तर तिला स्वरूप शांततेचं असावं, उत्सवाचं नसावं. त्या शांतता रॅलीच्या माध्यमातून समाजहिताच्या चार गोष्टींवर चर्चा व्हावी, समाजातल्या त्या दौऱ्यातल्या विविध संघटनांच्या प्रतिनिधींवर चर्चा व्हावी, समाजातल्या प्रतिष्ठितांचं या विषयासंदर्भात मार्गदर्शन घ्यावं. परंतु हे काही न होता तिथले राजकीय पुढारी कोण, तिथल्या निवडणुका कोणाला लढवायच्या आहेत, तिथे कोण उमेदवार उभा करता येईल, कोणाला पाडण्यासाठी त्या ठिकाणी प्लॅनिंग करावं लागेल. मला वाटतं हा मराठा समाजाचा फोकस नाही. मराठा समाजाचं नेतृत्व प्रगल्भ आहे, त्या त्या पक्षात प्रगल्भ आहे, त्या त्या मतदारसंघात प्रगल्भ आहे, त्यांना त्यांची राजकीय भूमिका समजते. परंतु आपला राजकीय स्वार्थ साधण्यासाठी मराठा समाजाच्या भावनांशी कोणी खेळू नये अशा प्रकारची आग्रहाची आमची विनंती आहे. आणि एका बाजूला मराठा समाजाच्या विषयी बोलत असताना हळूच धनगरांचा पुळका त्या ठिकाणी येतो, हळूच त्या ठिकाणी लिंगायत समाजाचा पुळका येतो, हळूच 12 बलुतेदारांची काळजी वाटते. म्हणजे सगळं राजकीय नियोजनबद्ध या ठिकाणी मतांची गोळाबेरीज करत भविष्यातल्या राजकारणाची मांडणी आखणी यातनं स्पष्ट दिसते. आणि त्याच्यामुळं मराठा समाजाच्या प्रश्नांपासून त्या ठिकाणी बगल दिली जाते, हे त्या ठिकाणी अत्यंत स्पष्ट आणि स्वच्छ आहे. आपण करतो तेच मराठा आंदोलन. दुसरे जण त्या ठिकाणी जर जाब विचारायला गेले, जो तुमचा प्रश्न आहे, जो तुमची भूमिका आहे, तीच भूमिका त्या ठिकाणी ताकदीनं मांडायला गेले. ओबीसीतना मराठा आरक्षण द्यावं का हे वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांना विचारायला गेले, तर ते आंदोलन मराठ्यांचं नाही. म्हणजे मराठा समाजाच्या संघटना गेली 20-25 वर्ष वेगवेगळ्या आपापल्या पद्धतीनं क्षमतेनुसार काम करतायत, त्यांची किंमत शून्य का? त्या नेत्यांना काहीच कळत नाही का? त्या नेत्यांना अभ्यास नाही का? त्या नेत्यांना काही पाठबळ नाही आहे का? हे सारे नेते समाजामध्ये वितुष्ट होऊ नये, विसंवाद होऊ नये याच भावनेनं त्या ठिकाणी गप्प आहेत. परंतु या ठिकाणी मला वाटतं समाजामध्ये जातीभेद नसावा, आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी अशा प्रकारचे मतभेद नसावेत, त्याची काळजी आपण आज पुढाकार घेताय म्हणून त्या ठिकाणी काळजी घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे. पावसात भिजण्याच्या विषयी वक्तव्य केलं, आम्ही बोलून बोलून काहीतरी स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी आली, परंतु मला वाटतं आळी मिळी गुपचळी अशा प्रकारचं चाललंय. कारण हा संदेश शरद पवारांच्या भिजण्यावर त्या ठिकाणी होता, परंतु एकही शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी त्यावर प्रतिक्रिया दिली नाही. याचा अर्थ तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, ही अंतर्गत हातमिळवणी आहे, हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी स्पष्ट होताना दिसतंय. त्याच्यामुळे आपल्याला राजकारण करण्याचा अधिकार आहे, आपल्याला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे. आता खरंच लढवणार का, किती लढवणार हे येणाऱ्या काळात समजेल, की न लढवता कोणाला तरी पूरक अशी भूमिका घेऊन पाडापाडीला आपण महत्त्व देणार आहे हेही त्या ठिकाणी कळेल. त्याच्यामुळं घोडा मैदान लांब नाही आहे, यथावकाश ते त्या ठिकाणी कळेल. परंतु माझी पुन्हा एकदा या ठिकाणी या निमित्तानं आपल्याला नम्र विनंती राहील की आपण सगळ्यांना अरे तुरे बघून घेतो, ही मराठ्याची अवलाद आहे का, तो गद्दार आहे, अशा प्रकारच्या टिप्पण्या करण्यापेक्षा आपली जी भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी पुढे रेटून न्या. त्यासाठी समाज आपल्या सोबत राहील. जेवढं जेवढं म्हणून आपलं राजकीयकरण होईल तेवढा समाज आपल्यापासून दूर जाईल. ही वस्तुस्थिती आपण कृपया समजून घ्या. हे आपल्या काळजीपोटीच या ठिकाणी मी बोलतोय आणि याचं उत्तर येणारा काळच निश्चितपणे त्या ठिकाणी देईल.
मराठा समाजातील अनेक विचारवंत किंवा ज्यांचा या संदर्भातला एक दांडगा अभ्यास आहे, मग ते सदानंद मोरे असतील, पुण्यातील कोंढरे असतील, ही लोक देखील जरांगेच्या बाबतीत बोलायला किंवा जे काही सत्य आहे ते मांडायला आता घाबरताना दिसत आहेत. एका मुलाखतीत कोंढरे यांनी बोलून दाखवलं की सध्या ती बोलायची वेळ नाही, कारण काही बोलायला गेलं तर ते आपल्याच अंगावर येतं. काय नेमकं या भीतीसाठी काय करायचंय?
मला वाटतं महाराष्ट्र हा सुसंस्कृत राजकारण करणारं आपलं राज्य आहे. आंदोलनं लढे झाली तरी ते वैचारिक लढे या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर झालेले आहेत, परंतु दहशतीचे लढे या ठिकाणी होता कामा नये, ते लोकशाहीला मारक आहे. कारण आपण म्हणालात ते खऱ्या अर्थानं अभ्यासक आहेत. सदानंद मोरे असतील जे अधिकारवाणीनं यावर बोलू शकतात, मांडू शकतात. राजेंद्र कोंढरेंसारखा समाजहितासाठी अभ्यासपूर्ण काम करणारा, मुलं घडवण्यासाठी रचनात्मक काम करणारा समाजाचा नेता आहे. परंतु इथं विचारच नको, इथे वैचारिक भूमिकाच मांडणारी नको, कारण चर्चा करायला त्या ठिकाणी सर्व तयार आहेत, परंतु चर्चा झाली तर मागायचं काय, चर्चा झाली तर मार्ग काय द्यायचा, त्याच्यामुळे चर्चेची कवाडं त्यांनी त्या ठिकाणी बंद करून टाकलेली आहेत. आणि त्याच्यामुळे चांगले विचारवंत, समाजाचे हितरक्षक त्या ठिकाणी नको तो ताप, कारण यांना बोलायचं म्हणजे आर्य तुरे करून चार शिव्या त्या ठिकाणी मिळणार, 50-50 लोक त्या ठिकाणी सोशल मीडियात SMS phone करायला आहेतच, रात्री 12-1 वाजला की फोन करणार, आई बहिणींवरनं शिव्या घालणार. मला वाटतं एक बिभत्स राजकारण या समाजाच्या चळवळीच्या आंदोलनाच्या मागणं या ठिकाणी सुरू आहे आणि मला वाटतं ते समाजाच्या किंवा महाराष्ट्राच्या हिताचं नाही, लोकशाहीच्या हिताचं नाही. हा महाराष्ट्र सर्व जाती धर्मांना एकोप्यानं पुढं नेणारा महाराष्ट्र आहे. 12 बलुतेदार या ठिकाणी राहतात, 18 पगड जातीची लोक या ठिकाणी राहतात, वाड्या वस्त्यांवर गुण्या गोविंदानं त्या ठिकाणी एकत्रित राहतात. आणि अशा वेळेला गाव, वाड्या, वस्त्या त्या ठिकाणी मराठा आणि अमराठात विभागणं हे मला वाटतं समाजाच्या दृष्टीने आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं आणि लोकशाहीच्या दृष्टीनं परवडणारं नाही, ही वस्तुस्थिती समजून घेण्याची आवश्यकता आहे.
सर, मराठा नंतर आता ओबीसी देखील आरक्षणाच्या मुद्द्यावर जोर धरताना दिसत आहेत. लक्ष्मण हाके म्हणतायत थेट मुख्यमंत्र्यांपासून, देवेंद्र फडणवीसांपासून, शरद पवार, उद्धव ठाकरे सगळ्यांनाच की हे म्हणजे आमच्या ताटातलं देऊन जर दुसऱ्या कोणाला जात असेल, खास करून सत्तेतल्या लोकांना ते बोलतायत की 12 कोटी जनतेचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी काय ती स्पष्ट भूमिका घ्यावी, देवेंद्र काय ती फक्त स्पष्ट भूमिका घ्यावी.
मला वाटतं सरकार हे कुठल्या जातीचं नसतं, कुठल्या धर्माचं नसतं. सरकार हे त्या ठिकाणी त्या राज्यात राहणाऱ्या प्रत्येक समाजाचं, जाती धर्माचं ते नेतृत्व करत असतं. त्याच्यामुळे ज्या समाजाची जातीची 100 मतं आहेत, घरं आहेत, त्याला पण सरकार त्या ठिकाणी समान न्याय देणार आणि जो मोठा समाज असेल त्यालाही सरकारच्या नजरेतनं समान न्याय असतो. आणि हीच तर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून एक प्रगल्भ आणि सर्वसमावेशक अशी लोकशाही दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे मी म्हणतो हाकेनी सुद्धा त्या ठिकाणी ओबीसी किंवा ओबीसीच्या जाती धर्मात त्या ठिकाणी विभागणी करता कामा नये, नाहीतर लोका सांगे ब्रह्मज्ञानी आपण कोरडं पाषाण असंही त्या ठिकाणी होता कामा नये. सगळ्यांसाठी त्या ठिकाणी लागू आहे की प्रत्येक समाजाला प्रत्येक समाजाचा न्याय मिळालाच पाहिजे, तो सुद्धा सरकारने दिला पाहिजे. कोणाच्या ताटातून काढून दुसऱ्याचं काढून देण्याची मानसिकता आहे सरकारची नाही, परंतु मराठा समाजाला पूर्ण न्याय देण्याची सरकारने भूमिका घेतली आहे. एकनाथरावजी शिंदे साहेबच या ठिकाणी या महाराष्ट्रातील मराठा समाजाला जे जे हवंय ते त्या ठिकाणी देतील. कारण ही परंपरा नारायणराव राणेंनी मराठा आरक्षणाच्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेऊन सुरू केले. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावर कळस चढवला, त्याने आरक्षण दिलं, टिकवलं, अनेक सवलती दिल्या समाजासाठी. त्यानंतर एकनाथरावजी शिंदे साहेबांनी 10% आरक्षण दिलं. झालेल्या भरतीमध्ये त्या ठिकाणी हे आरक्षण लागू झालंय. आणि त्याच्यामुळे मला वाटतं देणारं सरकार आहे, त्याच्यामुळे जे देणार आहे त्यांच्यावरच आरोप करायचे म्हणजे आपल्याला मराठा समाजाचं हित हवंय की निवडणुका राजकारण करायचं आहे. मला वाटतं निवडणुका विधानसभेचे येईपर्यंत हे असंच होणार आहे. माझं तर त्यांना नम्र आव्हान आहे की आपण चर्चा करा, मुख्यमंत्र्यांना भेटा, सर्व पक्षाच्या प्रतिनिधींना बोलवा, अभ्यासकांना बोलवा, काळा मार्ग, पण त्यांना मार्ग नको, चर्चा नको. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत हे वातावरण धगधगतं राहिलं पाहिजे. आणि या धगधगत्या वातावरणावर जे राजकीय पोळी भाजू इच्छित आहेत त्यांना आपला राजकीय स्वार्थ या तापलेल्या तव्यावर साधायचा आहे. परंतु महाराष्ट्रातील जनता ही सजग आहे, त्या ठिकाणची प्रगल्भ आहे, त्यांना समज आहे, ते योग्य ते राज्याच्या हिताचं जनतेच्या हिताचे करत असतात आणि येणाऱ्या विधानसभेत त्याचं निश्चितच प्रत्यंतर येईल.
लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर मुस्लिम समाजालाच जरा सरकारला हे पडले असं दिसतंय, असा आरोप होतोय. मारटीची स्थापना ही मुस्लिम समाजासाठी खास करून केली असं अंबादास दानवे म्हणतायत.
नाही, मला वाटतं यांचं डबल ढोलकी राजकारण असतं. अल्पसंख्याकातल्या गरीब माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करण्यासाठी जर त्यांच्यासाठी सारथी भारतीच्या धर्तीवर जर एखादी संस्था उभी झाली असेल आणि गरीब अल्पसंख्याक समाजातल्या मुलांचं मुलींचं भविष्य त्यामुळं त्या ठिकाणी उज्ज्वल होणार असेल तर त्याचं कौतुक झाले पाहिजे. परंतु एकीकडं मुस्लिमांच्या विरोधात असल्याची टीका करायची आणि दुसरीकडे मुस्लिम समाजातील गरीब तरुण तरुणींना त्या ठिकाणी त्यांचं भविष्य घडवण्यासाठी मदत होत असेल तर टीका करायची. मला वाटतं याला विकृत मानसिकता बोलतात आणि त्या विकृत मानसिकतेनं राजकीय दृष्टीनं त्या ठिकाणी प्रेरित असलेले वक्तव्य आहे.
सर, अजितदादांनी आता यात्रा सुरू केली आहे, जनसन्मान यात्रा, आणि नाशिकपासून याला सुरुवात झालेली आहे. कांद्यांनी आमचा वांदा केल्याची कबुली स्वतः अजित पवार यांनी.
अबा, अजितदादा एकदम पारदर्शक असा नेता आहे, त्याच्यामुळे झालंय ते स्वीकारायचं ही त्यांची स्वभावातला त्यांचा गुण आहे. आणि जर कांद्याच्या निमित्तानं आम्हाला काही अंशी नुकसान झालं हे आम्ही सगळ्यांनी कबूल केलंय आणि ते दुरुस्त सुद्धा आम्ही करतोय. आणि त्याच्यामुळे जर चूक झाली तर ती मान्य करून दुरुस्त करण्याचं औदार्य आमच्या महायुतीत आहे आणि त्यातनं अजितदादांनी खुलेपणानं ते मान्य केलं आणि जनतेला आश्वस्त करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला.
चित्राताई वाघ यांना कोर्टाने ताशेरे ओढलेले संजय राठोड यांच्याबद्दल त्यांनी जे आरोप केले होते, यानंतर आता कोर्ट जे ठरवेल ते ठरवेल, मात्र बीजेपीने संजय राठोड यांच्यावर जे आरोप केले त्यावर बीजेपी ठाम आहे का असा प्रश्न विचारण्यात.
हे बघा, चित्राताईंवर काय ताशेरे ओढले मला कल्पना नाही, ती मी त्या ठिकाणी माहिती घेतो. आणि बीजेपी कुठल्याही भूमिकेपासून त्या ठिकाणी दूर पळत नाही, कारण बीजेपीचा लढा हा वैचारिक लढा त्या ठिकाणी असतो, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नसतो. आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांनी वैचारिक भूमिका घेतली त्यावेळेला त्या भूमिकेशी त्यांनी कधीच त्या ठिकाणची तडजोड केलेली नाही, हे आपल्याला अनेक उदाहरणावरून दिसून येईल.
नक्कीच, पण त्यासोबतच चित्रा वाघ यांनी आता विद्या चव्हाण यांच्या सुनेला काय काय सांगितलंय ते सुद्धा समोर आले आणि त्यामुळे या त्या हे सगळं कसं फडणवीस यांना सांगून करत असल्याचं म्हणतायत.
मला वाटतं आता मला त्या वादात जायचं नाही आहे. कुणी काय केलं हे महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहीत आहे. चित्राताई या महाराष्ट्रातले एक लढाऊ नेते आहेत आणि ज्या वेळेला एखाद्या महिलेवर त्या ठिकाणी अन्याय होतो त्यावेळेला महाराष्ट्रात ज्या काही प्रमुख नेत्यांकडे धाव घेतात त्यापैकी एक चित्रा वाघ आहेत. आणि त्याच्यामुळे न्यायासाठी जर सून गेली असेल आणि त्या संदर्भात न्याय देताना त्या ठिकाणी त्यांनी काही भूमिका घेतली असेल तर ती गैर आहे असं मला अजिबात वाटत नाही.
उद्धव
काल
सर, पूजा खेडकर.
ठाकरे दिल्लीत गेले होते, 3 दिवसाचा दौरा. नेमकं या भेटी दरम्यान त्यांनी काय कमावलं किंवा काय मिळालं अशी एक राजकीय वर्तुळात चर्चा आहे. भाजपला काय वाटतं नेमकं 3 दिवसात त्यांना काय मिळालं?
खोटा स्वाभिमान दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन ते दाखवण्याचा प्रयत्न सातत्यानं करायचे, तो स्वाभिमान जाऊन दिल्ली दरबारी लाचारी करून गमावला.
आणि त्याच्यामुळं मुख्यमंत्री पद कमावण्यासाठी त्या ठिकाणी स्वाभिमान गमावला आणि दिल्ली दरबारी सोनिया चरणी त्या ठिकाणी लाचारी पत्करली. हेच या ठिकाणी या भेटीचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याच्यामुळे आता उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वाभिमानाच्या गोष्टी करू नये. तुम्ही आता त्या ठिकाणी सत्तेसाठी आंधळे झालेले आहात. बाळासाहेबांचा विचार, बाळासाहेबांची भूमिका आपण पूर्णपणे बासनात गुंडाळून ठेवलेली आहे आणि तुम्हालाही आता मुख्यमंत्री पदाचे आणि सत्तेचे त्या ठिकाणी डोहाळे लागलेत हे तुमच्या सगळ्या कृतीतनं दिसून येत आहे.
काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन होतं, ज्यात तिन्ही राज्याचे प्रमुख नेते होते, ज्यात अजितदादा म्हणाले की फडणवीस मुख्यमंत्री करणार म्हणाले असते तर सगळा पक्षच आणला असता. याकडे नेमकं कसं पाहता? कारण फडणवीसांनी शिंदेच्या ऐवजी जर मला सांगायचं होतं असं सुद्धा म्हणताय.
नाही, कदाचित त्यांनी त्यावेळेला पवारसाहेब आणि त्यांची मला वाटतं यापूर्वी चर्चाही झाली असणार, परंतु म्हणतात ना राजकारणामध्ये जो जिता वही सिकंदर. आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नशिबात होतं मुख्यमंत्रीपद, त्यामुळे राजकारणात टायमिंगला खूप महत्त्व असतं. मला वाटतं एकनाथरावजी शिंदे टायमिंगसाठी नशीबवान ठरले. आता पाहूया दादाच्या नशिबाला कधी फाटे फुटतात ते.
पण ते असं पण म्हणतायत की फडणवीसांची जी टर्म आहे ती 99 साली सुरू झाली, तर शिंदेची टर्म 2004ला सुरू झाली. दोघांना मी सिनियर विधानसभेत, मी 90च्या बॅचचा आहे.
मला वाटतं असं टर्मवर काही अवलंबून नसतं. आता पवार साहेबांची टर्म कितव्या वर्षी सुरू झाली, पवार साहेब मंत्री कितव्या वर्षी झाले, पवार साहेब मुख्यमंत्री कितव्या वर्षी झाले आणि कसे झाले. त्याच्यामुळे राजकारणामध्ये सिनियरिटी वगैरे हा काही विषय नसतो. कर्तृत्व आणि त्याचं नशीब ह्या फार महत्त्वाच्या गोष्टी असतात. तिथे ज्येष्ठ झाला, सिनियर झाला म्हणजे त्या ठिकाणी पद मिळतं असं काही राजकारणात नाही आहे. नाहीतर राजीव गांधी, राहुल गांधी यांच्यापेक्षा अनेक ज्येष्ठ नेते काँग्रेसमध्ये आहेत ना. त्यामुळे ज्येष्ठत्वाचा आणि प्रमुख पदाचा अर्थार्थी संबंध काही त्या ठिकाणी नाही.
पूजा खेडकर प्रमाणेच राज्यात अनेक नोकऱ्या, 400 पेक्षा अधिक नोकऱ्या या बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दाखवून मिळवल्याचं उघड झालंय, समोर येतंय. कसं पाहताय तुम्ही त्याकडे? आणि अनेकदा आमदार या संदर्भात तक्रारी देखील करतात, संबंधित मंत्री सांगतात की या संदर्भात चौकशी समिती नेमू, मात्र चौकशीच पुढे कधी होत नाही.
मला वाटतं हा अत्यंत गंभीर विषय आहे.
दिव्यांगांच्या हक्कावर अतिक्रमण करणारा असा मी तर म्हणेन गंभीर गुन्हा आहे. अशा प्रकारच्या चौकशांचा साठी वेळ न घालवता अशा प्रकारे पूजा खेडकर सारखी प्रकरणं असतील तर तात्काळ त्याचा निपटारा झाला पाहिजे. कठोरात कठोर त्यांना सजा झाली पाहिजे. कारण हा दिव्यांगांच्या भावनांशी खेळण्याचा प्रकार आहे. म्हणजे ज्या दिव्यांगांना ज्या जागा असतात त्याच्यावर अतिक्रमण आहे. खोटी दिव्यांगाची प्रमाणपत्र देऊन त्या ठिकाणी जागा लाटण्याचा त्या ठिकाणी प्रकार आहे. मला वाटतं अत्यंत गंभीर आहे. सरकारनं तो अत्यंत गांभीर्याने घ्यावा आणि कठोरात कठोर कारवाई करून हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी टाइम बाउंड पिरियडमध्ये निपटारा करून अशा गोष्टी होणार नाहीत याच्यासाठी कडक कायद्याची अंमलबजावणी करावी.
ओके, ठीक.